Sindhudurg किल्ल्यावर हनुमान जयंतीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी गडावर गड प्रवेश केला. हा एवढा सुवर्णयोग दरवर्षी पेरणोत्सव म्हणून किल्ले सिंधुदुर्ग पेरणोत्सव समिती मागील 15 वर्ष सातत्याने हा महोत्सव म्हणण्यापेक्षा पेरणोत्सव, प्रेरणा महाराजांकडून प्रेरणा घेऊन पेरणोत्सव हा आम्ही साजरा करत आहोत. या वर्षी पण आपण असाच पेरणोत्सव 2025 शनिवार दिनांक 12 एप्रिल आणि 13 एप्रिल अशा प्रकारे 2 दिवसाचा पेरणोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. पेरणोत्सवच्या प्रथेप्रमाणे आम्ही सकाळी 12 तारखेला शनिवारी सकाळी 8 वाजता त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याचा पायाभरणी समारंभ केला. त्या ठिकाणी 8 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तिथे गणेश पूजन होईल आणि गणेश पूजन झाल्यानंतर त्या ठिकाणी सागराला नारळ श्रीफळ अर्पण व सागराचं पूजन करून बंदर जेटीवरून शिवराजेश्वर सिंधुदुर्ग किल्ल्यावरतील शिवराजेश्वर मंदिरमध्ये 9 वाजता आपण सकाळी 9 वाजता पोहोचू. त्या ठिकाणी 9 वाजता शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पमाला अर्पण व पूजन करून शिवप्रार्थना होईल. आणि मागील 15 वर्ष जे कोल्हापूरवरून आपले मर्दानी खेळ खेळणारे मावळे येतात, न्यू छत्रपती ब्रिगेड संदीप साळोखे यांचा ग्रुप दरवर्षीप्रमाणे येतो, तर ह्या वर्षी पण ह्या ठिकाणी येऊन पूर्णपणे मर्दानी खेळाची मानवंदना देऊन ह्या ठिकाणी अल्पोपहारानंतर कार्यक्रम पहिल्या दिवशीचा संपतो. त्याचबरोबर ह्या वर्षी मागील ह्या एक वर्षामध्ये ज्यांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती येऊन सिंधुदुर्ग किल्ल्याची स्वच्छता मोहीम राबवली अशा 4 सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संस्थांचा यथोचितपणे सत्कारही माननीय आपल्या या पेरणोत्सव समितीच्या अध्यक्षांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. हा पहिल्या दिवशीचा कार्यक्रम झाल्यानंतर दुसरा संघटनेची नाव आहे Sindhudurg ॲडव्हेंचर, शिवप्रेमी सिंधुदुर्ग, सह्याद्री प्रतिष्ठान, दुर्ग मावळा प्रतिष्ठान अशा 4 जणांचा आपण त्या ठिकाणी सत्कार करतोय.
संघटनांचं नाव सांग. ॲडव्हेंचर.
आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर आणि हे दोन्ही कार्यक्रम जे होतात आहेत ते दुग्ध शर्करा योग असल्यासारखं आहे की महाराष्ट्र शासनाचं सांस्कृतिक डिपार्टमेंट जे आहे, सांस्कृतिक विभाग आणि किल्ले पेरणोत्सव समिती अशा संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
महाराष्ट्र शासन कुठला म्हटला?
महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभागामार्फत सांस्कृतिक विभाग संचालनालय यांच्या सहयोगाने हा कार्यक्रम होता.
सांस्कृतिक कार्य
आपण याच्या आधी जेव्हा सिंधुदुर्ग किल्ल्याचा 350वा वर्धापन दिन साजरा केलेला होता त्यावेळी पहिल्यांदा महाराष्ट्र शासन आणि पेरणोत्सव समिती असे संयुक्तपणे आपण कार्यक्रम केलेला होता. आपण त्याच्यात सहभागी होता, आपण त्याच्यामध्ये मावळे म्हणून त्या महोत्सवाची जबाबदारी घेऊन आपण जबाबदारीपणे ह्या कार्यक्रम यशस्वी करण्यात पण आपला सर्वांचा हातभार होता. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी ह्या कार्यक्रमाला माननीय महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार, त्याचबरोबर माननीय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे, या ठिकाणचे स्थानिक आमदार माननीय निलेशजी राणे, त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक, त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी, malvan च्या तहसीलदार मॅडम, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक कोल्हे साहेब, malvan नगरपालिकेचे मुख्याधिकारी जिरगे साहेब, त्याचबरोबर प्रभाकरजी सावंत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर प्रमोदजी जटार. आणि ह्या कार्यक्रमाला जे विशेष सहाय्य केलेलं आहे आणि विशेष सहाय्य मंत्रालयाकडून आणि सरकारच्या मधून आम्हाला जी मदत केली आहे आणि या संदर्भातला वेगळ्या प्रकारचा इतिहास लोकांसमोर जाण्यासाठी जे प्रयत्न केलेत आणि जे या संदर्भासाठी प्रयत्नशील आहेत असे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष, त्याचबरोबर पेट्रोल केमिकलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अतुलजी काळसेकर यांच्या विशेष सहयोगातून हा 13 तारखेचा कार्यक्रम पेरणोत्सव हा मोठा दिमागामध्ये आपण साजरा करत आहोत. शेलार साहेब म्हणजे दुपारी येतील. अजूनही थोडंसं वेळेचं प्रमाण ठरवण्याच्यासाठी थोडं आज फायनल होईल. माननीय अध्यक्ष आमचे फायनल करतील, मंत्रालयातून ते फायनल होईल. आणि ह्या याच्यामध्ये माननीय आशिषजी शेलार साहेब सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट देतील. त्या ठिकाणी महाराजांना जिरेटोप आणि वस्त्र प्रदान करतील. त्या ठिकाणी मानवंदना होईल, मर्दानी खेळाची मानवंदना होईल. आणि सायंकाळच्या वेळी ढोल ताशाच्या गजरामध्ये ह्या सगळ्या मान्यवरांचं स्वागत करून मामा वरेरकर नाट्यगृहामध्ये रणरागिणी ताराराणी यांच्यावर असणारं महानाट्य, 50 कलाकारांचं महानाट्य ह्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने जे आम्हाला स्पॉन्सर केलेलं आहे, त्यांनी दिलेलं नाटक आहे, त्या ह्याच्या सहयोगाने त्या ठिकाणी प्रेक्षकांसाठी खुलं नाटक या ठिकाणी राहणार. ताराराणीचा इतिहास 2 वर्ष ह्या ठिकाणी जो ताराराणीचा इतिहास आहे, तर सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये ताराराणीचा इतिहास काय? गेल्या मागील वर्षी आमच्या पेरणोत्सव समितीच्या उपाध्यक्षा डॉक्टर ज्योती तोरसकर यांनी ताराराणीवरचा इतिहास काय आहे हा पहिल्यांदाच सगळीकडे प्रदर्शित केलेला होता. आपण त्याच्या संदर्भातले पुरावे देऊन तो इतिहास सर्वांच्या समोर आपण आणलेला होता. त्याच ह्याचा हिशोब धरून हा हे रणरागिणी ताराराणीचं महानाट्य ह्या ठिकाणी होईल. ह्या सगळ्या नाटकाचं संयोजन हे माननीय विजयजी राणे या ठिकाणी करतायत, ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. नाटकासंबंधी जी काही माहिती असेल ती विजयजी राणे देतील. आणि दुसरा प्रोजेक्ट म्हणजे जो आपण malvanच्या वैभवामध्ये मोठा मानाचा तुरा आणि असा असणारं आर्ट गॅलरीचं काम ही पेरणोत्सव समिती मागील 10 वर्ष ह्याच्या पाठीमागे सरकार दरबारी पाठपुरावा करत होतं.
मी थोडंसं सांगतो, जरा थांबवतो.
ते एक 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 मध्ये जो आर्ट गॅलरी आहे, ही आर्ट गॅलरी करत असताना त्याची विस्तृत माहिती आपल्याला गुरुनाथ राणे देतील.
ही नुसती आर्ट
पण ही आर्ट गॅलरीचं जे स्वप्न होतं ते हळूहळू हळू पुढे नेत माननीय तत्कालीन पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री महोदय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांची थोडी संकल्पना घेऊन विशेष निधी म्हणून या ठिकाणी पेरणोत्सव समिती सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत पेरणोत्सव समिती आणि नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद आणि पेरणोत्सव अशा ह्या तिघांनी एकत्र येऊन टायअप केलेला ही आर्ट गॅलरीचा पूर्णपणे काम या ठिकाणी मामा वरेरकर नाट्यगृहामध्ये सुरू आहे.
आणि त्या संदर्भातली जी संकल्पना आहे ते पण पाहण्यासाठी आशिष शेलार साहेब मुद्दामून तो कार्यक्रमाला त्या ठिकाणी येत आहे. या आर्ट गॅलरीमध्ये असणारं वेगळ्या प्रकारची आर्ट गॅलरी कशी असेल याच्या संदर्भातली माहिती माननीय आमचे अध्यक्ष आणि या आर्ट गॅलरीसाठी आवश्यक असणारं डिझाईन पण तयार करण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात आमचे अध्यक्ष आणि किरणोत्सव समितीमार्फत केलं जात आहे. तर ह्या संदर्भातलं आर्ट गॅलरी संदर्भातलं विस्तृत विवेचन माननीय गुरुनाथ राणे यांनी करावं.
आता हे आर्ट गॅलरी म्हणाला ना, तो ही बेसिकली ही आर्ट गॅलरी नाही नुसती, हे आरमाराचं दालन आहे, मराठा आरमार. म्हणजे याची सुरुवात होणार जी माहिती असणार अगदी राजा चौलपासून किंवा त्याच्याही आधी अजिंठामध्ये पण काही उल्लेख आहेत नौकानयनाचे की भारताचा समुद्री व्यापार किती वर्षापूर्वी होता सम्राट अशोकापासून, त्याची सगळी मांडणी होणार. अगदी ते झाल्यानंतर मग महाराजांनी कल्याण भिवंडीमध्ये कुठे आरमार बांधणी सुरू केली, सिंधुदुर्ग किल्ला कसा बांधला, ते करतानाची डच लोकांची पत्रे आहेत काही, त्यांचा व्यवहार आहे पत्रव्यवहार की महाराज काय करतात. म्हणजे आपल्या लोकांना माहीत नव्हतं महाराज इथे काय करतात, पण ते युरोपल्या मधल्या लोकांना माहीत होतं की किती जहाजं बांधतात, काय करतात. इथे असा एक उल्लेख की महाराज malvan 84 गलबतं घेऊन आरमारी बसूनवरती स्वारी केलेली आहे. हा सगळा इतिहास तिथे आपण मांडणार आहोत. आरमाराच्या बोटी कशा होत्या, त्यांच्या सगळ्या प्रतिकृती तिथे असणार आहेत. त्यावेळेचं दस्तऐवज पार आम्ही अगदी लंडन आणि डचपासून आम्ही प्रयत्न करतो तिथून मूळ दस्तऐवज आणायचा. इतकी महत्त्वाची माहिती या म्युझियममध्ये सगळे असणार आहे.
म्हणजे जी अप्रकाशित आहे, यापूर्वी नाही.
अप्रकाशित, कोणाला माहिती नाही असं
मराठा आरमाराबद्दलची लिस्बनला आहे.
म्युझियममध्ये, तर ते पण इथे आणायचा आपण प्रयत्न करतो आहे. आणि दुसरं दालन जे आहे ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याविषयी असणार. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती महत्त्वाच्या व्यक्ती होऊन गेल्या, इथलं साहित्यिक, इथल्या कला, इथला भौगोलिक इतिहास, इथला साहित्यिक इतिहास, अगदी पहिलं मासिक बाळशास्त्री जांभेकरांचं दर्पण, त्याच्या आम्ही काही प्रती आणायचा प्रयत्न करतो, ओरिजिनल पहिल्या प्रती. ते आपल्या लोकांना कळलं पाहिजे की पहिलं मासिक आपल्या जिल्ह्यातनं सुरू झालं होतं मराठी, तर अशी माहिती असणार आहे. परत आमचं पर्यावरण म्हणजे समुद्री पर्यावरण असेल, जंगलं असतील, इथली फळफळावळ, इथलं लोकजीवन, चालीरीती, परंपरा, असं सगळं म्हणजे सिंधुदुर्गाचं जे जे काही वैभव आहे, हां, इथले सेनानी कोणी कोणी योगदान दिलं.
इथले स्वातंत्र्य सैनिक.
जसं आपल्या जेट्टीवरती एक स्मारक आहे, दुसऱ्या महायुद्धाची माणसं गेली, पण ते स्मारक आपण कुठच्याही पर्यटकाला दाखवत नाही किंवा ते इतकं अडगळीत पडलेलं आहे की त्याची कोणाला माहितीच नाही. असा एक समग्र इतिहास सगळा सिंधुदुर्गाचा हा त्या दालनामध्ये कसा आपल्याला ठेवता येईल त्याचा आपण सगळा प्रयत्न करतोय.
आरमाराचाही इतिहास, आरमाराचं म्हणजे आरमाराचं म्हणाल तर प्राचीन, मध्ययुगीन, मध्ययुगीनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मराठा कालखंड, कारण याच्याशी संबंधित आहेत आंग्रेसुद्धा. नंतरचा शिव कालखंडानंतर आंग्रेंचा कालखंड, त्याच्यामधली जहाजं, जहाजांचा आकार, कोणती कोणती जहाजं होती, कारण मधल्या काळात आपली जी झालेली युद्ध आहेत त्या युद्धांपासून आपण अनभिज्ञ आहोत. अगदी पद्मगडवर झालेलं, आपण जिथे बसलोय त्या राजकोटावर झालेली दोन युद्ध, आणि ह्या युद्धांच्या मागे एक महत्त्वाची गोष्ट असते की वापरलेली जहाज, वापरलेली साधन सामुग्री. मग ही एकदा दृश्य स्वरूपात आपल्या समोर यावीत आणि पुन्हा एकदा खऱ्या सिंधुदुर्गाच्या आरमारी इतिहासाला उजाळा मिळावा, याचं काम आपण त्या याच्यातून करणार आहोत. की एक दृश्य स्वरूप, गलबत म्हणजे काय, गुराब म्हणजे काय, इथपासून ते लढाऊ जहाजं किती होती, कशी होती, यांचं सुद्धा दृश्यरूप आम्ही दाखवणार आहोत त्याच्यामध्ये. आणि मी तुमच्या माध्यमातून सुद्धा हे सांगेन की ते आता तुम्ही कसं मांडताय बघा, की अनेक malvan विषयीची अनेक साधनं ही आपल्या malvanच्या घराघरात आहेत, त्याचं मूल्य कदाचित त्यांना माहीत नाहीये किंवा ती कशी प्रसिद्धीस आणावं ते माहीत नाहीये. तर ज्यांच्याकडे अशी काही साधनं आहेत, कागदपत्र आहेत, वस्तू आहेत, मौखिक साहित्य असेल, अगदीच काही नाही पण पूर्वजांनी सांगितलेलं एखादं मौखिक साहित्य असेल तरी कृपया त्यांनी आमच्या समितीशी संपर्क साधावा की जेणेकरून त्याचं ऐतिहासिक मूल्य आपल्याला तपासता येईल आणि नव्याने ते मांडता येईल आणि त्याचं जतन संवर्धन होईल.
आणि ते जतन होईल.
कारण तिथे आपण खास ती सुविधा करणार आहोत की आपल्या घरात त्याचं जतन होणार नाही पण तिथे ती सगळ्यांना दिसेलच आणि अनादिकालापर्यंत त्याचं व्यवस्थित जतन होईल. त्यामुळे असे जे malvanातले घराणी आहेत, लोक आहेत ज्यांच्याकडे साहित्य आणि मौखिक स्वरूपात आहे वेगवेगळ्या प्रकारे, तर त्यांनीही या म्युझियमसाठी आमच्याशी संपर्क साधावा ही तुमच्या माध्यमातून मी विनंती करते. कारण आता गेले 7 वर्ष या PhDच्या याच्यासाठी जो मी अभ्यास करते तर तेव्हा कळते की आपला विखुरलेला असा इतिहास आहे तो एकसंघटित करणं हे आपलं सिंधुदुर्गवासियांचंच काम आहे वेगवेगळ्या प्रकारे. आणि त्यातलाच हे प्रेरणोत्सव समितीने उचललेलं एक शिवधनुष्यच मी म्हणते की दृश्य रूपात आलेल्या पर्यटकांसमोर हे जावं. आता ताराराणींचा पण इतिहास असा आहे की अनेक महिने ताराराणी सिंधुदुर्ग किल्ल्यात राहिलेल्या होत्या आणि तो कालखंड पण कसा होता, अस्सल पावसाचा कालखंड आहे तो. म्हणजे आत्ताही आपल्याला किल्ल्यात या काळात पावसात जाणं कठीण होतंय, पण त्या काळात भर पावसात महाराणी ताराबाई ह्या आपल्या किल्ल्यात राहिलेल्या होत्या आणि तिथून त्यांनी काय राजकारण केलं यापासून पुन्हा आपण मूळ सिंधुदुर्ग किंवा मालवणवासीय पुन्हा एकदा आपल्याला हे माहीत नाहीये, त्यामुळे हा उजाळा आम्ही या प्रेरणोत्सवमधून देणार आहोत की ताराराणींचं सिंधुदुर्गातील वास्तव्य आणि वास्तव म्हणजे इथे राहून त्यांनी काय राजकारण केलं आणि इथून राजकारण केल्यामुळे पुढची संपूर्ण 1812 पर्यंत म्हणजे जोपर्यंत इंग्रजांची सत्ता येत नाही तोपर्यंत ताराराणींच्या ह्याचं म्हणजे करवीर घराण्याचंच राज्य आपल्यावर कसं राहिलं याची कारण मीमांसा तिथून आम्ही करणार आहोत. आणि त्याला अनुषंगूनच आम्ही ते मुद्दाम एक नाटक ठेवलेलं आहे की ताराराणींचा पराक्रमही इतर सगळ्यांना समजावा. कारण हेही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुढच्या 10 वर्षाचं राजाराम महाराजांनंतर औरंगजेब इथे असताना संपूर्ण महाराष्ट्राला पेटवणं, एकत्रित ठेवणं आणि औरंगजेबासारख्या माणसाला लढवणं त्याच्या मृत्यूपर्यंत हे काम एकट्या त्या स्त्रीने केलेलं आहे, महाराणी ताराबाईंनी. प्रचंड पराक्रम गाजवलेला आहे. एवढ्या सरदारांना एकत्र ठेवून स्वतः त्या रणांगणावर उतरलेले आहेत. तो इतिहास पुन्हा एकदा सगळ्यांना समजावा यासाठी हे महानाट्य आम्ही ठेवलेलं आहे आणि हे मोफत आहे. सगळ्यांनी हे बघावं यासाठी हे मोफत ठेवलेलं आहे. त्यामुळे malvan आम्ही तुमच्या मार्फत सुद्धा एक हे करतो की या नाटकाला त्यांनी उपस्थित राहून ताराराणींचा पराक्रम पाहावा, अनुभवावा.